मुलाला आणि मुलीला घेऊन आईने विहीर गाठली. मुलाला शंका आली, त्याने आईचा हात झटकून तेथून पळ काढला. मात्र मुलीला घेऊन आईने विहिरीत उडी घेतली. या घटनेत मायलेकीचा मृत्यू झाला. ही घटना उघडकीस येताच चंद्रपूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील सावली तालुक्यातील खेडी या गावात ही घटना संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली. दर्शना दीपक पेटकर वयवर्ष पस्तीस, समीक्षा दीपक पेटकर वयवर्ष चौदा अशी मृत मायलेकींची नावे आहेत. मूल शहरातील दीपक पेटकर यांची खेडी शिवारात शेती आहे. पत्नी दर्शना, मुलगी समीक्षा व मुलगा सोहन हे शेतात गेलेले होते. आई दर्शनाने दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास स्वतःच्या शेताला लागूनच असलेल्या शेतकऱ्यांच्या विहिरीत मुलगी समीक्षा हिला ढकललं. मुलगा सोहम याचा हात पकडून विहिरीत ढकलण्याचा प्रयत्न केला, मात्र सोहनने हात झटकून तेथून खेडी गावात पळ काढला. मुलगा गावात गेल्याचे पाहून आई दर्शनानेही याच विहिरीत उडी घेतली. यात मायलेकीचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती सावली पोलिसांना देण्यात आली. ठाणेदार जीवन राजगुरू, हवालदार मोहुर्ले, पोलीस कर्मचारी कपिल भंडारवार यांनी घटनास्थळ गाठले. दोघांचाही मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. शवविच्छेदनासाठी मृतदेह सावली ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. मृत महिला किडनीच्या आजाराने ग्रस्त होती. काही महिन्यांपूर्वी तिच्यावर शस्त्रक्रिया झाल्याचीही चर्चा आहे. पुढील तपास सावली पोलीस करत आहेत.